Kolhapur अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्सच्या वतीनं नऊ ते बारा ऑक्टोबर या कालावधीत बालरोग तज्ज्ञांची राज्यस्तरीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. त्यामध्ये बालकांचे विविध आजार आणि त्यावरील अत्याधुनिक औषधोपचार या विषयावर चर्चा होणार आहे, अशी माहिती परिषदेचे निमंत्रक डॉक्टर नरेंद्र नानिवडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या काही वर्षांपासून नवजात अर्भक ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये विविध आजारांचं प्रमाण वाढलंय. मोबाईल वापरामुळे मुलांमध्ये स्वमग्नतेचं प्रमाणही वाढलंय. अनेक मुलं एकलकोंडी होत आहेत. मुलांच्या विविध आजारांबद्दल हॉटेल सयाजीमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय परिषदेत चर्चा होणार आहे. या परिषदेला देशभरातील सुमारे दीड हजार बालरोग तज्ज्ञ उपस्थित राहतील. परिषदेचं उद्घाटन भारतीय बालरोग तज्ज्ञ अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर वसंत खळदरकर यांच्या हस्ते आणि डॉक्टर नीलम मोहन, योगेश पारीख, रमेश बदानिया यांच्या उपस्थितीत होणार आहे. या परिषदेत प्रामुख्यानं नवजात अर्भकाला होणारे जंतुसंसर्ग, हृदय, किडनी, फुफ्फुस, पोटाचे आजार यावर चर्चा होणार आहे, असं डॉक्टर नरेंद्र नानिवडेकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर निवेदिता पाटील, सुनील पाटील उपस्थित होते.